मागील भागात शरद आणि मोहिनीला कामातून अर्धा तास वेळ मिळतो, तर दोघेही एकमेकांना फोन लावू लागतात. पण दोघेही एकाच वेळी फोन लावत असल्यामुळे दोघांचेही फोन बिझी येऊ लागतात. पण शेवटी ते दोघे एकमेकांशी बोलतात. योगायोगाने दोघेही घरी लवकर येतात आणि मनसोक्त गप्पा मारतात आणि एकमेकांना सांगतात की आता आपण बाळाचा विचार करायला हवा. आता पुढे शरद म्हणाला, मला खरंच एक चांगला बाबा बनायचं आहे. शरदचं बोलणं ऐकून मोहिनी म्हणाली, हो शरद, मलाही असं वाटतंय की आपण आता बाळाचा विचार करायला हवा. तू नेहमीच माझा चांगला मित्र होता आणि आहेस. लग्नानंतर खरंच एका चांगल्या पतीची भूमिकाही तू निभावतोयस. खरंच मला अभिमान आहे तुझा. त्याचप्रमाणे मला खात्री आहे की तू आपल्या बाळाचा चांगला बाबा नक्की बनशील. जसं तू बोललास की तुला नेहमी लग्नाचा विचार करतेवेळी माझा चेहरा दिसायचा, तसंच मलाही व्हायचं. तुझ्याशिवाय दुसरा कोणी माझ्या आयुष्यात येईल ह्याची मी कधीही कल्पना केली नव्हती. म्हणूनच तर देवाने आपल्याला जन्मभरासाठी एकत्र आणलंय. हाच जन्म काय, पुढील सात जन्मापर्यंत आपली गाठे बांधलेली आहेत. शरद, पण आईबाबा होणंही मोठी जबाबदारी आहे. मला वाटतं आपण एकदा डॉक्टरांकडून चेकअप करून घेऊ. मी किती केपेबल आहे तेही बघू. आजकाल मी फार केसेस ऐकलेल्या आहेत, म्हणून मला वाटतंय की आपण माझं चेकअप करून घेऊ. शरद म्हणाला, फक्त तुझंच का, माझंही चेकअप करू. दोघेही किती केपेबल आहेत पाहायला हवं. यावर मोहिनी फक्त होकारार्थी मान हलवते. मग दोघे पुन्हा इकडच्या तिकडच्या गप्पा मारू लागतात. तोपर्यंत शीला मावशी येतात. दोघांनाही यावेळी कितीतरी दिवसांनी एकत्र बघून खूप समाधानी होतात. शीला मावशी आज जेवणाचा स्पेशल बेत बनवतात. तिघेही मिळून जेवण करतात आणि झोपी जातात. दुसऱ्या दिवशी मोहिनी तिच्या ओळखीतल्या एका लेडी डॉक्टरांशी बोलते. ती डॉक्टर तिच्या बाबांच्या मित्राची मुलगी असते आणि नामांकित आणि हुशार डॉक्टर असल्यामुळे मोहिनी तिच्याकडे जायचं ठरवते. दोन दिवसांनी तिला अपॉइंटमेंट मिळते. दोन दिवसानंतर मोहिनी आणि शरद हॉस्पिटलमध्ये जायला निघतात. तेवढ्यात शरदला एक कॉल येतो. अर्जंट मीटिंग असल्यामुळे शरद मोहिनीला सांगतो की तो डायरेक्ट हॉस्पिटलमध्येच येईल, तोपर्यंत मोहिनीचं चेकअप होईल. मग मोहिनीही त्याला जायला सांगते आणि ती हॉस्पिटलकडे निघते.
तिथे थोडा वेळ गेल्यानंतर तिचा नंबर येतो आणि ती डॉक्टरांच्या केबिनमध्ये जाते. डॉक्टर निशा मोहिनीला बसायला सांगते. तिची विचारपूस करते आणि थेट मुद्द्याकडे वळते. मग मोहिनीची साधारण विचारपूस करून तिला काही टेस्ट करण्यास सांगते. त्याप्रमाणे मोहिनीही टेस्ट करून घेते. तेवढ्यात शरदही येतो. त्याचीही टेस्ट केली जाते. डॉक्टर निशा दोघांनाही काही महत्त्वाच्या गोष्टी समजावून सांगते. त्यानंतर दोघेही घरी येतात. तो दिवस संपून जातो. त्यानंतर दुसऱ्या दिवशी टेस्ट केलेल्या रिपोर्ट्स येतात. शरदला अचानक पुन्हा मीटिंग अटेंड करायची असल्यामुळे मोहिनी आधी हॉस्पिटलकडे निघते. तिथे गेल्यानंतर डॉक्टर निशा तिच्या रिपोर्ट्स बघत असते. मग मोहिनीकडे बघत ती म्हणते, मोहिनी, मला वाटतंय तुला बाळाचा विचार करण्यासाठी स्वतःला प्रिपेअर करावं लागेल, मेंटलीही आणि फिजिकलीही. हे ऐकून मोहिनी म्हणते, म्हणजे निशा प्लीज स्पष्ट सांग, मला कळतच नाही आहे तू काय बोलतीयस. डॉक्टर निशा म्हणाली, मोहिनी, तुझी बॉडी अशी बनलेली आहे की जेव्हा तुझी गर्भधारणा होईल त्यावेळी तुझी बॉडीच तुझ्या बाळाला मारण्याचा प्रयत्न करेल. याला अँटी किलिंग बॉडी हा वर्डही वापरला जातो. हे ऐकून मोहिनीला काहीच सुचत नाही. थोडा वेळ ती शांतच बसते. मोहिनीला खूप मोठा धक्का बसला होता. हे पाहून डॉक्टर निशा उठून तिच्याकडे जाते. तिला विचारते, आर you okay? हे घे पाणी पी. अगं इतकी मोठी गोष्ट नाही आहे, यावर इलाज आहे. म्हणून तर मी तुला म्हणाले की तुला मेंटली आणि फिजिकली प्रिपेअर व्हावं लागेल. उपाय आहे हे ऐकल्यावर मोहिनी नॉर्मल होते. मग डॉक्टर निशाला विचारू लागते, मग मग निशा मला सांग ना, मला काय करावं लागेल? प्लीज सांग, मी प्रिपेअर होईन. तू काही काळजी करू नकोस. मी मी काहीही काय करायला तयार आहे. तुला माहिती आहे निशा, माझ्यापेक्षा शरदला आमच्या बाळाची प्रतीक्षा आहे. त्याने खूप स्वप्ने पाहिलेली आहेत. हे ऐकल्यावर तो काय विचार करेल मला माहीत नाही, पण मला त्याला अजिबात दुखवायचं नाही आहे. तुला तर माहिती आहे शरद अनाथ आहे. त्याला लहानपणी बाबांचं प्रेम मिळालं नाही, म्हणून त्याला आमच्या बाळांचा एक चांगला बाबा बनायचं आहे. मी शरदसाठी काहीही करू शकते. निशा, तू मला जे आणि जसं सांगशील मी तसंच करेन, पण प्लीज आई बाबा होण्याचं आमचं सुख आम्हाला मिळू देत. मोहिनीचं बोलणं ऐकून निशा स्तब्धच झाली. ती म्हणाली, मोहिनी, त्यासाठी तुला गर्भधारणा झाल्यानंतर इंजेक्शन्स घ्यावे लागतील. ती बाळ होईपर्यंत घ्यावे लागतील. त्या इंजेक्शननी ज्या रक्ताच्या गाठी तुझ्यात तयार होतात त्या पातळ होतील आणि त्यामुळे तुझ्या बाळाला काहीही त्रास होणार नाही. पण तुझ्या हातांवर इंजेक्शन्सचे डाग राहतील, काही काळासाठी राहतील, मग ती स्किन नंतर नॉर्मल होईल. हे ऐकून मोहिनीने मागचा पुढचा कोणताही विचार केला नाही आणि ती तयार झाली.
डॉक्टर निशाच्या डोळ्यात एकदम पाणी आलं. खरंच मोहिनी वेडी आहे शरदसाठी, अगदी वेडी. पण शरदला हे कळल्यावर तो तर अजिबात तयार होणार नाही. मग ती मोहिनीला म्हणाली, मोहिनी, शरदला काय सांगणार आहेस? तो तर अजिबात तयार होणार नाही, तुला माहिती आहे. डॉक्टर निशाचं हे बोलणं ऐकून मोहिनी विचारात पडते. आजचा हा पार्ट कसा वाटला कमेंटद्वारे नक्की कळवा. तोपर्यंत ऐकत रहा अडगळीची वस्तू.